नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. राज्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून 5 लाख महिला बाहेर. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की राज्यातील कोणत्या 5 लाख महिला व काय कारणामुळे या योजनेतून बाहेर पडणार आहेत किंवा या योजनेतून वगळण्यात येणार आहे, याबद्दल आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. महाराष्ट्र शासनाने जून 2024मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा केली होती आणि त्यावेळेस प्रभावीपणे या योजनेची अंमलबजावणीसुद्धा केलेली होती. आणि मित्र हो, आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 आहे. आज बातमी समोर येत आहे की या योजनेतून जवळपास 5 लाख महिला, राज्यातील ज्या 5 लाख महिला आहे या योजनेतून वगळण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती अदिती तटकरे, मंत्री महिला व बालविकास, महाराष्ट्र शासन यांनी दिलेली आहे. आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहे, ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी असलेला महिला जवळपास 2,30,000 इतक्या महिला आहे आणि या महिलांनी आतापर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा घेतलेला आहे. अशा महिलांना यापुढे या योजनेतून वगळण्यात येणार असून यापुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. त्यानंतर वयवर्षे 65पेक्षा जास्त असलेल्या ज्या महिला आहेत त्या आहे जवळपास 1,10,000. या महिलांनासुद्धा आतापर्यंत जो काही लाभ मिळालेला असेल तर तो मिळाला आहे, पण यापुढे या योजनेतून हा लाभ मिळणार नाही आहे. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमोशक्ती योजनेचा लाभार्थी असलेल्या, स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या ज्या महिला आहेत त्या जवळपास 1,60,000 आहे. या महिलांनासुद्धा यापुढे या योजनेतून वगळण्यात येणार असून योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आणि या सर्व मिळून ज्या एकूण अपात्र ज्या महिला आहे त्या आहे 5 लाख. या 5 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं असून यापुढे या महिलांना कुठलाही लाभ या योजनेच्या माध्यमातून मिळणार नाही आहे. सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे, असं सुद्धा मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. तर आपण समजू शकता की संजय गांधी निराधार योजनेचा जर आपण लाभ घेत असाल तर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपल्याला लाभ मिळणार नाही. सोबतच आपलं 65 वर्षापेक्षा वय झालं असेल तर आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि कुटुंबातील सदस्यांच्या नावे जर फोर व्हीलर चारचाकी गाडी असेल तर आपल्याला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. त्यासोबतच नमोशक्ती योजनेचा जर आपण लाभ घेत असाल तर आपल्याला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आणि काही महिलांनी स्वेच्छेने या योजनेचा लाभ नाही घेणार असं सुद्धा त्यांनी जाहीर केलेलं आहे. अशासुद्धा महिलांना यापुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे.